आज ग्रामपंचायत ढासला पिरवाडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व स्वच्छता पंधरवाडा 2025 अंतर्गत दिंडीचे व प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यात जिल्हा परिषद शाळा ढासला सोनामाता हायस्कूलचे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा संदेश देणारे संत गाडगेबाबा व महापुरुषाची वेशभूषा करून प्रभात फेरीत सहभाग नोंदवला. प्रभात फेरीत सर्व गावकरी यांनी गांधी टोपी घालून सहभाग नोंदवला. या प्रभात फेरीचे स्वागत सर्व माता भगिनींनी घरासमोर सडा व रांगोळी टाकून केले. तसेच सशक्त नारी स्वस्थ परिवार अंतर्गत आरोग्य शिबिर ठेवण्यात आले होते. यात गावातील सर्व मुली व महिला व गावकऱ्यांनी आरोग्य तपासणी करण्यात आली. ग्रामीण रुग्णालय बदनापूर येथील डॉक्टर, सर्व कर्मचारी, आरोग्य केंद्र सोमठाणा येथील डॉक्टर व सर्व कर्मचारी आरोग्य शिबिरास उपस्थित होते. तसेच पोषण महाअंतर्गत लहान बालके, गरोदर महिला व स्तनदा मातांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायतने सांडपाणी व्यवस्थापन अंतर्गत ओला व सुका कचऱ्याचे व्यवस्थापन करण्यासाठी निळ्या व हिरव्या कलरचे दोन कचराकुंड्या प्रत्येकी घरी देण्यात आले. तसेच सर्व शासकीय कार्यालय स्वच्छ करण्यात आले. सर्व गावकऱ्यांनी गावात वृक्ष लागवड केली. सेवा पंधरवाड्याची सांगता ग्रामसभेने करण्यात आली. ग्रामसभा सरपंच श्रीराम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या ग्रामसभेत सरपंच यांनी ग्रामपंचायती WWW ग्रामपंचायत ढासला पिरवाडीचा शुभारंभ केला. या ग्रामसभेत सर्व धर्मांच्या महिलांचा विशेष सहभाग होता. या ग्रामसभेत गाव स्वच्छतेची प्रतिज्ञा घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी सरपंच राम पाटील, उपसरपंच विजय पट्टेकर, ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र बोकन, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक नाईक, नोडल अधिकारी गायकवाड मॅडम, जिल्हा परिषद व सर्व शिक्षकवृंद, सोनामाता हायस्कूलचे मुख्याध्यापक बुचकुल सर व त्यांचे सर्व शिक्षकवृंद, ग्रामपंचायतचे सदस्य बानोबी जाहीर शेख, कौशल्याबाई गाडगिळे, कैलास पाचे, मदन डोभाळ, अल्पचारण डोबळ, सीमा अशोक शेडगे, अण्णा कदम, माजी सरपंच उस्मान भाई, माजी सरपंच भगवान कदम, जिजा कदम, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अन्सार शेख, ग्रामपंचायत शिपाई हरी खरात, पाणीपुरवठा कर्मचारी आसिफ शेख, ज्ञानेश्वर कवडे, नारायण खरात, रोजगार सेवक साहेबराव कदम, भारत पट्टेकर, राजू सोनवणे, युवा कार्यकर्ते रहीम शेख, शिवा कदम, राजू सोनवणे, आप्पा नाईक, संजय भालेराव, सतीश खरात, मिलिंद खरात, गोविंद कदम, गोविंद खरात, आशाताई वंदना कदम, पिरवाडीच्या आशाताई उज्ज्वला शेंडगे, महिला बचत गटाच्या प्रमुख मंगल कदम, सुभद्रा नाईक, अंगणवाडी सेविका प्रज्ञा खरात, दीक्षा पट्टेकर, पिरवाडी अंगणवाडी सेविका ताराबाई डोबाळ व देवकाबाई डोबाळ यांनी विशेष परिश्रम घेतले होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.